स्वतःचा जीव बी महत्वाचा आहे. 2-5 रुपये कमवायसाठी आपण रातपाट एक करतोय, रात्रीच्या थंडी गारठ्यात हातपाय खुडतोय, इथं फुफाट्यात येऊन पडतोय.
नाही, बरोबर आहे.
त्यासाठी सगळ्यांनी स्वतःचा जीव जपायचा आहे, दुसऱ्या जीव जपायचा आहे. सगळ्यांनी स्वतः व्यवस्थित चालायचे लाईन लेंथ मध्ये.
हे तुमच्या जीवासाठी सांगतोय आम्ही.
नाही, बरोबर आहे.
ही ट्रॉली पलटी झाली तर त्याच्यात तुमचा पण जीव जाणार ना,
आणि ज्याने त्यांनी ज्या त्या झाल्यात ना घटना, झाल्यात घटना मॅडम,
इतरांचा जाणार. होतात घटना होतात.
झाले तर गेलं पाहून
झाल्यात घटना.
तर ट्रॉलीमध्ये वर याच्यावर पण लोक बसतात.
आमचा मुलगा एक ऍक्सिडेंट होऊन.
नाही असे बसून फक्त ते मिनी ट्रॅक्टरवाले आहेत ना, त्यांचे अड्डे इथं असतात. ते काय 5-6 5-6 टन घेऊन येतात, त्याचा काही विषय नाही.
हा.
त्यांचं अंतर बी थोडं असते सर, 6 किलोमीटर, 7 किलोमीटर, 8 किलोमीटर, ते जास्त अंतर 10 किलोमीटरच्या आतमध्ये असतात.
10च्या आतच असते ते.
हा हा हा.
पण हे चार चाकी डबलवाले जे असतात ना, ते 20 किलोमीटर, 25 किलोमीटर त्याच्यावरती लेबर त्यांचं.
आपलं किती किलोमीटर आहे?
आपण एक 50 किलोमीटर पर्यंत आणतोय, 50 किलोमीटर पर्यंत
50 किलोमीटर पर्यंत.
नाही, काल आम्ही एक बघितलं, एक थांबून विचारलं,
आणतोय.
सोनपेठचा होता एक स्वतःच्या कारखान्याला.
सोनपेठच्या पलीकडून आणलेला का नाही.
काय माहिती का आता मॅडम, मॅडम
म्हणजे काय आता त्याच्यात कसं आहे
जातात ना आता.
इथं 4-5 कारखाने आहेत.
की ते ऊस असा अर्धा त्याच्यातला पडायला आलेला, मग ते
पडायला आलता खाली.
ते लाकडं दांडके लावलेले असतात ना, ते तुटताटी होते.
बाजूला रस्त्यावर तर अर्धा पूर्ण पडायला आलेला रोड.
एखाद्याचा डाम बीम मोडलेला असेल त्याच्यामुळे नसतं ते.
आता इथून बऱ्याचशा कारखान्याला ऊस जातो सर, 4-5 कारखान्याला इथून जातो.
मग थोड्या थोड्या अंतराने तुम्ही बघायचं पाठीमागे पडतोय काय होतंय.
ह्याच्या खाली गेलं नाही फार पश्चिम महाराष्ट्रात ऊस चाललाय सर.
इथून
इथून गेवराईवरनं पार माजलगाववरनं ऊस, दौंड शुगर, तुमचं पार ह्याला भीमाशंकरला पण चालला ऊस.
हो.
दौंडच्या मशीन आल्यात माझ्या.
25 मशीनी दौंड शुगरच्या.
चौकट चौकट ऊस चालले, कोणत्या
ट्रकने जात.
हो, ट्रक.
एरियातले कुणीकडे ऊस चालले ते बी हे नाही पकडलं.
ट्रक न जाते.
नाही, ट्रॅक्टर मध्येच होता, पण ते अर्ध्या साईडला पूर्ण झुकून.
असे नाही जात, असे नाही.
क्वचित काय
हार्वेस्टर.
वापस येताना काट्यावर.
रस्ता खराब वगैरे असला नाही, लाकडी दांडके असतात ना. आता लोखंडी आम्ही बंधन घातले कारखान्याने. काय होतं, लोखंडी.